जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील, ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.
माय माऊली आणि बहिणींनो, हा अजितदादाचा वादा आहे. ही योजना कायम पुढे चालू आम्ही ठेवणार आहे. माझ्या त्या भगिनीला चांगला विकास करता यावा म्हणून जवळपास चौदाशे ते पंधराशे कोटी रुपये विकास कामाला त्यांना मिळवून दिले. चौदाशे ते पंधराशे कोटी. तुमच्या देवळालीचे आमदार हे अतिशय धडाकेबाज आहेत, सातत्याने माझ्याकडं पाठपुरावा करत असतात.
दादा, आपण मला खूप भरभरून दिलेला आहे. मी सर्वांच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करते. विकास कामांसाठी जवळपास तेराशे कोटींचा निधी आपल्या माध्यमातून मला मिळालेला आहे आणि या माध्यमातून मतदारसंघाचा विकास बांधून ठेवण्यासाठी मला खूप मोठी मदत झालेली आहे. दादा, आपले आशीर्वाद व प्रेम कायम असेच राहू द्या.